रेनबो नॅशनल स्कूलमध्ये कलागुणांचा केला आविष्कार. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रेनबो नॅशनल स्कूलमध्ये स्नेहसंमेलन अतिशय उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मुख्याध्यापक किशोर पाटील हे होते, तर कार्यक्रमाचं उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष व्यंकटराव झांबरे यांनी केले. प्रमुख पाहुणे म्हणून व्यासपीठावर देविदास पोळकर, गजेंद्र बेजगमवार, बालाजी मंद्रेवार, संभाजी शिंदे तसेच शाळेचे पर्यवेक्षक युवराज झांबरे आदी मंडळी उपस्थित होते. प्रसंगी या कार्यक्रमामध्ये विविध कलाविष्कार सादर करण्यात आले. त्यामध्ये भारूड, नाटिका, नृत्य व पोवाडा सादर करण्यात आले. यामध्ये अदिती पवार, आराध्या पवार, आशिष साबणे, कपिल शेवाळे, शिवम तथापुरे, नागवंश भालेराव, नंदिनी सावळे, माहीन शेख, आयुष सावंत, अंश पाटील, केदार स्वामी, अमीर पठाण, सार्थक नातू, स्वराज्य जहागीरदार, स्वराज निगरे, अलिजा शेख, स्वराज बंडेवाड, आर्यन जाधव, तुकाराम साबणे आदी विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक परमेश्वर झांबरे तसेच स्वाती मुंडे, अर्चना सावळे, सविता कांबळे, रोहिणी गांजुरे, मुक्ता सूर्यवंशी, वनिता ताक बिडवे आदींनी पुढाकार घेतला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.